वाघ्या कुत्र्याच्या समाधीशी संबंधित तुमचे काय मुद्दे होते किंवा तुमची भूमिका काय?
वाघ्या कुत्र्याचा जो विषय तुम्ही आत्ता मांडला, मला म्हणायचं आहे की हा मुद्दा पहिले आपण समजून घेतला पाहिजे. वाघ्या हा शिवाजी महाराजांच्या जीवनात होता किंवा नव्हता हा माझा विषय नाहीये, हा इतिहास अभ्यासकांचा विषय आहे.
बरोबर.
इतिहास अभ्यासकांनी त्यांच्या स्तरावर त्याची चौकशी किंवा त्याचे जे काही पेपर्स आहेत, डॉक्युमेंटेशन आहे, ती माहिती काढून त्याच्यावर त्यांनी ते मत मांडावं. आमचा होळकरांचा विषय कुठे येतो, ज्या वेळेला होळकर घराण्याने शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी निधी दिला तेव्हापासून त्या Raigad आणि होळकर घराण्याचा तिथे संबंध आलेला आहे. शिवाजी महाराजांच्या जीवनात वाघ्या होता नव्हता हा संशोधकांनी त्यांचा त्यांनी ते ठरवायचं आहे आपापसात बसून, जे काही ते कागदपत्र असतील ते काढून. होळकरांचा विषय आल्यानंतर मग आपली भूमिका इथे येते आणि पर्यायाने धनगर समाजाची भूमिका इथे येते. आता होळकरांची भूमिका काय होती Raigad च्या संदर्भामध्ये, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक किंवा त्यांची समाधी ही महात्मा ज्योतिबा फुलेंनी बऱ्याच काळानंतर, म्हणजे ज्यावेळेला Raigad चा पाडाव झाला त्याच्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले तिथे गेले, त्याच्या आधी काही इंग्रज अधिकारी तिथे गेले, त्या इंग्रज अधिकाऱ्यांच्या रेफरन्सने महात्मा ज्योतिबा फुले तिथे गेले आणि फुलेंनी पहिल्यांदा ती समाधी तिथली जनतेच्या निदर्शनास आणून दिली.
समाधी शोधला. बरोबर.
त्याच्यानंतर काही काळानंतर त्याच्यात टिळकांचा सहभाग झाला. टिळकांनी मग त्या सगळ्या मंडळींना एकत्रित घेऊन त्याच्यामध्ये एक ती समिती स्थापन केली, शिवाजी स्मारक समिती.
शिवाजी स्मारक समिती मंडळ.
आणि मग ती समिती स्थापन केल्यानंतर त्या समाधीला आपल्याला कसं डेव्हलप करता येईल किंवा त्याचं जीर्णोद्धार, रिस्टोरेशन कसं करता येईल याच्यासाठी प्रयत्न सुरू झाला. आणि मग हे रिस्टोरेशन सुरू झालं साधारण 1926च्या दरम्यान.
बरोबर.
हा, त्यावेळेला त्यांनी जी ती समिती बनवली त्याच्यामध्ये निधी एकत्रित करण्यात आला आणि मग तो निधी पुरेसा नव्हता. मग आता निधी कसा जनरेट करायचा, म्हणून आज जसं आपण कंपन्यांच्याकडे CSR मागायला जातो त्याच पद्धतीनं त्यावेळेला जे मोठे संस्थानिक होते त्यांच्याकडे सामाजिक कार्यासाठी लोक जायचे. आणि शिवरायांच्यावर श्रद्धा होळकरांची होती का, तर ती 100% होती, त्याच्यात किंतु परंतु असायचं काही कारण नाहीये.
अगदीच.
आणि मग ह्या सगळ्या मंडळींनी ठरवलं की होळकर हे नेहमीच दानशूर घराणं म्हणून ओळखलं गेलेलं आहे. अहिल्यादेवींच्या पासून अनेक जनकल्याणकारी कामं होळकर घराण्याने केलेली आहेत आणि म्हणून ते इंदोरला महाराजा तुकोजीराव होळकर तृतीय, थर्ड जे होते त्यांच्याकडे ते गेले आणि त्यांनी तो सगळा विषय त्यांना सांगितला की असं असं शिवाजी महाराजांच्या समाधीचं काम चालू आहे आणि त्यासाठी निधीची कमतरता पडतीये, बऱ्यापैकी ते काम झालेलं आहे आणि त्याच्यासाठी जे पैसे लागणार होते ते सुळे नावाचा जो कॉन्ट्रॅक्टर होता त्याने ते लावलेले होते, पण आता उर्वरित रक्कम त्याला द्यायसाठी आमच्याकडे ती शिल्लक नाही, तर आपण ह्याच्यात आम्हाला सहकार्य करावं म्हणून त्यांनी त्यावेळेला तो निधी दिला, कारण शिवरायांच्यावर श्रद्धा होती.
हा.
निधी दिला आणि मग ते स्मारकाचं काम ते पूर्ण झालं तिथलं.
तिथून होळकरांचा त्या रायगडाशी आणि पर्यायाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीशी संबंध येतो.
अगदी.
आता त्या मंडळींनी, जसं आपण गणपतीला आपल्याकडे वर्गणी मागायला आल्यानंतर आपण ती वर्गणी देऊ करतो की बाबा चांगली मंडळी आहेत, यांना आपण वर्गणी दिली आहे.
हं, हं.
आता त्या वर्गणीचा महाप्रसाद करायचा का डॉल्बी लावायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
मंडळाचा प्रश्न.
त्यांनी तिथं जाऊन वर त्याचा काय उपयोग केला हे त्या मंडळींना माहिती आहे. होळकरांचा हेतू शुद्ध होता की शिवाजी महाराजांशी निगडीत, शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी, शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी आपण तो निधी दिलेला आहे.
बरोबर.
शुद्ध हेतूने त्यांनी तो निधी दिला. त्यामुळे ह्या दोन गोष्टी आहेत, ह्याला वेगवेगळ्या अँगलने बघितलं पाहिजे.
हं, हं.
आणि मग धनगर समाजाच्या अस्मिता तिथं का जोडलेल्या आहेत? कारण छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी इतके वर्ष दुर्लक्षित होती. बहुजन समाजातल्या लोकांनी, महात्मा ज्योतिबा फुले असतील, होळकर असतील आणि नंतर टिळक असतील, अशा वेगवेगळ्या जातीच्या सेगमेंट्स मधून आलेल्या लोकांनी, छत्रपती घराणं सुद्धा त्यावेळेला होतं, पण छत्रपती घराण्याची प्रेझेन्स असताना सुद्धा या मंडळींनी पुढाकार घेऊन ते केला.
लोकांनी एक होतं.
हे महाराष्ट्राच्या सामाजिक बांधिलकीचं प्रतीक आहे. आणि होळकरांनी त्या स्मारकाला निधी दिला म्हणून धनगर समाजाच्या आस्था तिथं जोडलेल्या आहेत. आणि मग आज वाघ्याचं स्मारक काढावं की ठेवावं ह्याच्यावरून जो वाद निर्माण झालाय त्याच्यामध्ये धनगर समाज उतरण्याचा जो मूळ विषय होता तो हा होता की होळकरांनी त्या स्मारकासाठी तिथं निधी दिलेला आहे आणि म्हणून आपण आज ह्याच्यावर आपली भूमिका मांडतोय.
हं. की ठेवावं. निधी दिलेला आहे. अच्छा. बरोबर.